नमस्कार, मी प्रमोद, तुमचा फायनान्शियल घडामोडी सांगणारा मित्र. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण की याच्यात खूप महत्त्वाच्या गोष्टी मी सांगणार आहे. जे घडायला आपण भीत होतो असं होऊ नये म्हणून ते घडलेलं आहे. अमेरिकेने आपल्यावर एकतर्फी पंचवीस टक्के tarif लागू केलेले आहेत. ट्रम्प याच्यावर आल्यापासून त्यांनी दहा टक्के बेस tarif ठेवला होता, नव्वद दिवसाचा मॉरेटोरियम दिला होता. तो मॉरेटोरियममध्ये आपण त्यांच्या त्यांना हवा तसा ट्रेड ॲग्रीमेंट करू शकलो नाही, म्हणून त्यांनी पंचवीस टक्के tarif केलं आहे, वाढवलं आहे. एक ऑगस्टपासून ते लागू केलं आहे. आता असं कळतं आहे की त्याला सात दिवसाची स्थगिती दिलेली आहे. त्याच्याबरोबर त्यांनी आपल्याला दोन शिक्षा दिलेल्या आहेत. एक, रशियाबरोबर तुम्ही व्यवहार करता म्हणून तुम्हाला रशियाचं स्वस्त ऑइल घेता, आम्ही युक्रेनच्या बाजूचे आहोत, युक्रेन आणि रशियाचा युद्ध थांबवण्यासाठी आम्हाला रशियावर दबाव आणायचा आहे म्हणून आम्ही त्यांना बंधनं घातलेले आहेत, तरी देखील तुम्ही त्यांच्याकडनं तेल घेत आहात, हे आम्हाला मान्य नाही, म्हणून त्यांनी एक आपल्याला किती टक्के टॅक्स लावणार आहेत हे अजून सांगितलेलं नाही पेनल्टी रुपी. त्यांचा एक खासदार आहे, तो म्हणला तर पाचशे टक्के लावू आहे म्हणून भारताच्या तेलावर रशियाकडनं घेतलेल्या. आणि दुसरं एक आपल्याला दंड ते करत आहेत की आपण ब्रिक्स म्हणजे जे काय Brazil, Russia, India, China, South Africa यांचा जो देशांचा समूह आहे व्यापारीसाठी, हा अमेरिका विरोधी आहे, हा डॉलर विरोधी आहे, म्हणून दहा टक्के एक्स्ट्रा तुम्हाला दंड लावत आहोत. आता मला एक सांगा तुम्ही, आपण एका मुक्त जगात राहत आहोत, आपण एक सौर सार्वभौम राष्ट्र आहे. एखादा जर का आपल्याला सारखी धमकी देत असेल की तुम्हाला मी दंड लावीन, तुम्हाला मी पनिश करील, हे कसं वाटतं? ऐकायला पण बरोबर वाटत नाही. त्याच्यानंतर हे आता हे कसं झालेलं आहे, मला काहीही करा पण मला सरपंच म्हणा असं म्हणल्यासारखं, जसं जर गावात वातावरण असतं तसं काहीही करा पण मला दे जगाचा बॉस म्हणा, मी म्हणेल तसंच. यासाठी ते प्रत्येक ज देशावर tarif लावत सुटलेले आहेत. अनेक देशांनी त्यांच्यात हामध्ये हा मिळवली आहेत, कारण की ते देश खूप सु लहान आहेत, जरी प्रगत असले तरी खूप लहान आहेत आणि सुरक्षा मिलिटरी ऑपरेशन्ससाठी आणि मिलिटरी इक्विपमेंटसाठी ते अमेरिकेवर अवलंबून आहेत. त्यांच्याशी देखील त्यांनी कसा करार केलेला आहे, तुम्ही जर का तुमचा माल अमेरिकेत विकला तर दहा, पंधरा, वीस, तीस टक्के tarif आणि आम्ही जर का तुम्हाला माल विकला तर शून्य टक्के tarif, असंच बळी तो कानपिळी असा तो व्यवहार आहे. आता असं एक साधं उदाहरण द्यायचं झालं म्हणजे जपानचं. जपानला त्यांनी जे काही tarif लावलेलं आहे त्याच्याबरोबर त्यांनी त्यांचा अमेरिकेतला जेनेटिकली मॉडिफाईड तांदूळ घ्यायला कंपल्सरी केलेला आहे. म्हणजे जपानमध्ये जे मूळ पिकत आहे तो तांदूळ त्यांनी खायचा नाही, अमेरिकेतनं जो पिकतो आहे, ज्याचे मॉडिफाईड, ज्याला जेनेटिक्सनी मॉडिफाय केलेला आहे, जो नैसर्गिक नाही आहे, ज्याला आपण नॅचरल सीड्सचा तांदूळ म्हणतो ते नाही आहे, तो त्यांनी घ्यायचा आहे आणि मग त्यांच्याशी कंपल्सरी घ्यायचा आहे. असंच त्यांनी युरोपियन युनियनला केलेलं आहे. आमच्याकडनंच एनर्जी सिक्युरिटी एक नवीन विषय आहे, म्हणजे आमच्याकडनंच तुम्ही तेल घ्यायचं आहे, दुसऱ्याकडनं कोणाकडनंही तेल घ्यायचं नाही, आमच्याकडनंच तुम्ही ॲग्रिकल्चर प्रॉडक्ट घ्यायचे आहे, दुसरं कोणाकडनंही घ्यायचं नाही. असा जो काय एकतर्फी सगळा हट्ट आहे त्यांचा, जो काय त्यांना हे करायचं आहे, त्याच्यात त्यांचीच अर्थव्यवस्था अडकणार आहे, हे देखील खरं आहे. अमेरिकन सामान्य नागरिकांना देखील ते महागच मिळणार आहे, कारण की शेवटी टॅरिफची राईज ही त्या त्या देशांच्या मालावरच ट्रान्सफर होते आणि जो माल घेतो शेवटचा ग्राहक तोच ते भरत असतो. तर अशा सगळ्या परिस्थितीमध्ये गेल्या आठवडाभरात भारताचा बाजार हा जवळपास पावणे वन पॉईंट सिक्स पर्सेंट पडलेला आहे, तिन्ही सेन्सेक्स, निफ्टी आणि बँक निफ्टी देखील. आणि या सगळ्या घडामोडींमुळे गेल्या महिनाभरात बाजार जवळपास साडेतीन टक्के पडलेला आहे. हे सगळं अ म्हणजे अ न म्हणजे काय म्हणता येईल त्याला, अनसर्टन्टी ट्रिगर्ड वातावरण आहे, कारण की कोणालाच मोठ्या पोझिशन्स घेता येत नाही आहे, कोणालाच मोठ्या प करार करता येत नाही आहे किंवा इन्व्हॉइसिंग करता येत नाही आहे. जे काय आहे ते आपलं आपलं इन्व्हॉइस काढून ऑर्डर ड्यू ड्यू डेटच्या आधी बुक करून कमी टॅरिफमध्ये घ्यायचा प्रयत्न करत आहेत. आता भारताच्या परिप्रेक्ष्याने जर का विचार केला तर त्यांना भारताकडनं काय हवं आहे? त्यांना भारताकडनं आपण रशियाशी जो व्यवहार करतो, आपण ब्रिक्स देशाशी जो व्यवहार करतो तो व्यवहार त्यांनी कमी करावा आणि फक्त अमेरिकेशी व्यवहार करावा असा आहे. रशियाकडनं आपण जे तेल घेतो ते तेल आपण म्हणजे क्रूड ऑइल, ते तेल आपण घेऊ नये हे त्यांची इच्छा आहे. त्याच्यानंतर भारताचे जे काही आपला दुग्धजन्य पदार्थ आणि शेतीचे पदार्थ आहेत, डाळी आहेत, तांदूळ आहेत, मका आहे, या याला भारताचे मार्केट आपण अजून त्यांना प्रवेश दिलेला नाही आहे, तर ती मार्केट त्यांना ओपन पाहिजे, जेणेकरून इथला जो शेतकरी आहे आणि इथला जो आपला जो काय जोडधंदा करतो दुधाचा, त्यांच्यामध्ये त्यांना शिरकाव पाहिजे आणि त्यांना ते त्यांच्या अटीवर पाहिजे. मला येताना तर मी शून्य टक्के टॅरिफने तुमच्या देशात येईल, माझ्या देशात तुम्ही येताना तर तुम्ही कमीत कमी दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के असा हा उफराटा व्यवहार आहे. तर हे सगळं एक ज्याला आपण बिझनेसमन टॅक्टिस म्हणतो ते ट्रम्प यांच्या दुसऱ्या टर्ममध्ये सुरू झालेलं आहे. तर हे सगळं जेव्हा सु आजपर्यंत कधी फार एलिगंटली किंवा फार सॉफिस्टिकेटेड भाषेमध्ये गोष्टी चालायच्या, पण आता ते स्वतःच समाज माध्यमांवर येऊन फॉरेन पॉलिसी सांगत आहेत. ते स्वतःच सकाळी एक बोलतात, दुपारी एक बोलतात, संध्याकाळी एक बोलतात, ते स्वतःच पॉलिसी डिसिजन्स घेत आहेत. त्याच्यामुळे हे सगळं अनस अनसर्टन्टी सगळीकडे एकदम आहे आणि याच्यामुळे आपल्याला शेअर मार्केटमध्ये आपल्याला अजिबात स्थैर्य दिसत नाही आहे. हे म हे किती दिवस चालेल हे आता सध्या सांगणं अवघड आहे, पण आपला भारताचं एक मात्र नक्की आहे, मला खूप कौतुक वाटतं, कारण की मी दोन हजार पाचपासनं मी शेअर मार्केटमध्ये आहे. भारताने जो काय सामान्य गुंतवणूकदार आहे तो जे काय सिपच्या मार्गाने शेअर मार्केटमध्ये म्युच्युअल फंडामध्ये जर का असे ना पैसा वापर लावत आहे, म्युच्युअल फंडचे जे काय ॲसेट मॅनेजर्स असतात तो पैसा शेवटी शेअर मार्केटमध्येच येत असतो. तर आपले जे काय पैसे, जे डोमेस्टिक पैसे आहे, आपले जे काय एकशे चाळीस कोटी लोकांचे जे काय पैसे आहेत ते तगडी फाईट देत आहेत या सगळ्या फॉरेन इन्फ्लुएन्सेसला, आणि आपला मार्केट त्या तुलनेने पडत नाही आहे, त्या तुलनेने हवाक होत नाही आहे. जरी रिटर्न्स आपले खूप प्रॉब्लेम झालेला आहे, हवे तेवढे आपल्याला बंपर रिटर्न्स नाही आहेत, तरी देखील आपले डोमेस्टिक इन्व्हेस्टमेंट खूप चांगली असल्याने, सिपच्या मार्गाने आपण खूप इन्व्हेस्ट करत असल्याने हे आपल्याला कुशनिंग होत आहे आणि आपला बाजार थोडासा फार कमी गतीने पडत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे सध्या सगळंच एकदमच अनैसर्गिक चालू आहे. या याच्यामध्ये कोणत्या सेक्टर्सला सध्या फायदा होत आहे, तर बँकिंग, पब्लिक सेक्टर युनिट्स आणि ऑइल अँड गॅस हे सेक्टर्स तग धरून आहेत, हे जास्त पडत नाही आहेत. आणि पडतात कोणते सेक्टर्स आहेत, जे अमेरिका सेंट्रिक सेक्टर्स आहेत ते कोणते आहेत, I T आणि I T enable सर्व्हिसेसमधले जे काही आहेत ते पडत आहेत. अत्यंत अपमानास्पद वागणूक आहे, अत्यंत एकाधिकारशाही असलेली वागणूक आहे. तुमचा H one B visa cancel करू, तुमच्या लोकांना वापस पाठवू, तुमच्या टेक्नॉक्रॅट्सला वापस पाठवू, म्हणजे एकदम म्हणजे काय म्हणजे शब्द मर्यादा येत आहेत सोशल मीडियावर असल्यामुळे. पण एखादा वर्गात किंवा एखाद्या कॉलेजच्या ग्रुपमध्ये किंवा कट्ट्यावर जसं चालतं, तू माझ्याचकडे का पाहिलं नाही, तू माझ्याचकडनं का गृहपाठाची वही घेतली नाही, तू मलाच का हुशार म्हटला नाही, तू मलाच का हे चांगलं म्हटलं नाही, तर हे जसं ग्रुपिझम चालतं कॉलेजमध्ये म्हणा किंवा लहानपणी जे आपले ज्या मुलांमध्ये म्हणा, तसलं एक ग्रुपिझम अगदी उघड उघड जगात दिसत आहे आणि त्याच्यामुळे हे सगळं घडत आहे. आता आपले ट्रेड टॉक्स अजूनही चालू आहेत, पण त्या चालू असलेल्या ट्रेड टॉक्सला सध्या ब्रेक लागलेला आहे. बघूया काय होतं. केंद्र शासनाने तर एकदम ताठर भूमिका घेतलेली आहे की आम्ही देश हिताचाच निर्णय घेऊ, आम्ही शेतकऱ्यांच्या हिताचाच निर्णय घेऊ, आम्ही भारताच्या हिताचाच निर्णय घेऊ. त्यामुळे त्यांचा पण इगो दुखावलेला आहे, ते दिवस रात्र काही वेगवेगळ्या घोषणा करत आहेत. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये, अशा बाजारामध्ये आपण शांत राहायचं आहे. बॉटम फिशिंग पण जाऊ शक्य नाही, कारण की किती बॉटम येईल माहीत नाही. आपलं डोमेस्टिक कन्झम्पशनवर डिपेंड असलेल्या शेअर्सलाच आपण इन्व्हेस्ट करायला हवं, हे असं लॉजिक सांगतं. नाही तर मग जे काय ज्या ज्या शेअर्सचं एक्सपोर्ट ओरिएंटेड आहे आणि पर्टिक्युलरली अमेरिकेला एक्सपोजर आहे त्या शेअर्सचा थोडंसं अवघडच दिसतं. माझं हे विवेचन तुम्हाला कसं वाटलं हे जरूर सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मला माझ्या काही यांनी स मित्रांनी सांगितलं की इंट्राडे ट्रेडिंगवर व्हिडिओ करा म्हणून, मी ते करत आहे. पण मी एक तुम्हाला नक्की सांगतो की ट्रेडिंग हे खूप रिस्की बिझनेस आहे. मी ते शक्यतो अत्यंत अभ्यास झाल्यानंतरच हे सगळं तुम्हाला सांगेन, तोपर्यंत थोडंसं वाट पाहावी लागेल. आपला कॉमेंट्स मी निश्चित वाचत असतो, तर त्याच्यावर माझं लक्ष असतं आणि त्याची प्रेरणा घेऊन मी पुढची वाटचाल करत आहे. Thank you, have a good weekend.